वांद्रे येथील हिल रोडवरील विनापरवाना विक्रेत्यांना हटवा, उच्च न्यायालयाचे मुंबई महापालिकेला निर्देश. वांद्रे येथील हिल रोडवर बस्तान मांडलेल्या अनधिकृत विनापरवाना हटविण्यासाठी विक्रेत्यांना काय पावले उचललीत असा प्रश्न विचारत उच्च न्यायालयाने मुंबई महापालिकेला येथील अरुंद रस्त्यांवरील विक्रेते हटविण्याचे निर्देश दिले. कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलिसांचे सहकार्य घेण्यासाठी सूचनाही न्यायालयाने पालिकेला दिली. हिल रोड बऱ्याच गोष्टींसाठी प्रसिद्ध आहे असे गौतम पटेल व कमल खाटा यांच्या खंडपीठाने म्हटले. पालिका वेळोवेळी या अनधिकृत विक्रेत्यांना हटविते, मात्र 48 तासातच पुन्हा ते बस्तान बसवितात. त्यामुळे अनधिकृत विक्रेते हटविण्यासाठी पालिकेलाही ठाण मांडून बसावे लागेल असं न्यायालयाने म्हटले. तुमच्या परिसरातील कचरा वेळेत उचलला जातो का? कचरा वाहनांवर व्हेकल ट्रॅकिंग मॅनेजमेंट यंत्र. कचरा वाहून नेणाऱ्या वाहनांवर व्हेकल ट्रॅकिंग मॅनेजमेंट यंत्रांना बसवण्याचा निर्णय मुंबई महापालिकेने घेतला आहे. भाडेतत्वावरील वाहनांवर ही यंत्रणा यापूर्वीच बसवण्यात आली आहे. मात्र पालिकेच्या मालकीच्या वाहनांवर आता ही यंत्रणा बसवण्यात येणार असल्याने या वाहनांची सद्यस्थिती समजणे सोपे होणार आहे. कचरा गाड्यांचे चालक त्यांची जबाबदारी व्यवस्थित पार पडत आहे का? दिवसभरात कोणत्या वेळी कचरा, दिवसभरात कोणता कचरा उचलला जातो, किती वेळा कचरा उचलला जातो, कचऱ्याची विल्हेवाट निश्चित ठिकाणी केली जात आहे की नाही यावर या यंत्रणेद्वारे लक्ष ठेवण्यात येणार आहे. सध्या या यंत्रणेसाठी निविदा प्रक्रिया सुरू असून निवडणुकानंतरच ही यंत्रणा कार्यान्वित होईल. पालिकेकडे स्वमालकीची 1300 भाडे तत्वावरील 1500 वाहने आहेत. यापैकी पालिकेच्या मालकीच्या वाहनांवर सध्या ही यंत्रणा नाही. काय राव तुम्ही व्हिजिट कराल काय? ठाण्यात मुख्यमंत्र्यांची डीप क्लीन मोहीम कचऱ्यात. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार ठाणे महापालिकेचे तत्कालीन पालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी सुरू केलेली डीप क्लीन मोहीम आता थंड पडली आहे. ठाणे महापालिका हद्दीत बंद करण्यात आलेले कचऱ्याचे स्पॉट पुन्हा सुरू झाले असल्याचे वास्तव पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्र्यांची ही डीप क्लीन मोहीम कचऱ्यात गेली असून आयुक्त सौरभ राव तुम्ही व्हिजिट कराल काय असा सवाल ठाणेकर नागरिकांनी केला आहे. मतदारांपर्यंत पोहोचण्याची धडपड, उमेदवार गुलदस्त्यात. मुंबई दक्षिणमध्ये भाजपकडून कार्यक्रम. मुंबईतील प्रतिष्ठेचा समजला जाणाऱ्या दक्षिण मुंबईतील मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवाराचा तिढा अजून सुटलेला नाही. उद्धव सेनेच्या arvind sawant यांच्या विरोधात प्रचारात वेग घेण्यासाठी महायुतीतील भाजप या मतदारसंघात कंबर कसत आहे. उमेदवाराचा थांगपत्ता नसतानाही भाजपची मतदारांपर्यंत पोहोचण्याची धडपड सुरू आहे. भाजपने या मतदारसंघात वेगवेगळ्या वयोगटातील मतदारांना आकर्षित करण्यासाठी कार्यक्रमांचा सपाटा लावला आहे. मात्र दुसरीकडे उमेदवाराच्या निर्णयाबाबत भाजपातील पदाधिकारीही संभ्रमावस्थेत असल्याचे दिसून येत आहे. मुंबई दक्षिण मतदारसंघात नुकतेच भाजपकडून मोदी मित्र, नमो वॉरियर्स, सुपर वॉरियर्स आणि माजला सौंदर्य प्रसाधन प्रशिक्षण शिबिर असे विविध उपक्रम घेतले जात आहेत. या उपक्रमांतर्गत विविध वयोगटातील वर्गातील मतदारांना महायुतीचे प्रचारक व मतदार बनविण्यासाठी भाजपकडून प्रयत्न करण्यात येत आहे.
south Mumbai विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी south Mumbai news चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.